नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये पार्थ काव्याकडे आलेला असतो. काव्या अभ्यास करत असते आणि काव्याची मैत्रिणीसुद्धा काव्याकडे आलेली असते. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही तुमच्या मैत्रिणीला गेस्टरूममध्ये ठेवून मला इकडे यायला सांगितलंय. आता मला असं वाटतंय की खऱ्या अर्थाने आपल्या मैत्रीची गाडी संसाराच्या वाटेवरती चालली आहे. हे ऐकल्यानंतर काव्या लगेच पार्थला शांत करत म्हणते, जरा देशमुख माझं ऐकून घ्या, मला ना अभ्यास करू दे प्लीज. काव्या चिडते आणि पार्थ लगेच काव्याला म्हणतो, हो चाललोय मी. आणि गुड नाईट म्हणण्यासाठी तो एक फ्लाईंग किस काव्याला देतो, पण मात्र काव्या लगेच मध्ये तिचा हात घेते. बरोबर असंच काव्या आणि जीवा यांच्याबरोबर घडलेलं असतं आणि काव्याला जेव्हा तो प्रकार आठवतो तेव्हा काव्या शांतपणे पार्थकडे बघू लागते. पार्थसुद्धा अगदी काव्यासारखंच करतो आणि तिला म्हणतो की अरे वा, तुमची अडवायची चांगलीच पद्धत आहे. आणि त्याचा तो फ्लाईंग किस घेतो आणि परत त्याच्या खिशात ठेवतो. आता हे सगळं पाहता काव्याला जीवाची आठवण आलेली असते. नेमकं पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.